Panvel दोन हजार पंचवीस महानगरपालिका निवडणुकीसाठी वारंवार चर्चेत असलेले आरक्षण अखेर आज जाहीर झाले. अकरा नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या आरक्षण सोडतीत वॉर्डनिहाय प्रभागांचे आरक्षण निश्चित करण्यात आले. आता कोणत्या पक्षाची रणनीती बदलेल आणि कोणाची पकड मजबूत राहील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. येत्या दिवसात स्थानिक राजकारणात नवीन हालचाली वेगाने दिसतील अशी शक्यता व्यक्त होत आहे.
पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने माननीय राज्य निवडणूक आयोगाने जे आपल्याला डायरेक्शन्स दिले आहेत त्याच्या अनुषंगाने महानगरपालिकेने एकूण वीस प्रभागामध्ये अठ्ठ्याहत्तर सदस्य आपल्याला निवडून द्यायचे आहेत. ह्या सदस्यांमध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण पर्सेंटेज म्हणजे पॉप्युलेशन पर्सेंटेजच्या अनुषंगाने एकूण सहा जागा अनुसूचित जातींसाठी आरक्षित करायच्या होत्या. त्यापैकी त्याच्या पन्नास टक्के म्हणजे तीन जागा त्यातील अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करायच्या आहेत. या व्यतिरिक्त अनुसूचित जमातीसाठी एकूण दोन जागा, त्याच्या पन्नास टक्के म्हणजे एक जागा ही अनुसूचित जमाती महिला याच्यासाठी आरक्षित करायची आहे. या व्यतिरिक्त नागास नागरिकांचा मागास प्रवर्ग यांच्यासाठीचं आरक्षण, त्यांच्यामध्ये असलेल्या महिलांचं आरक्षण आणि मग उरलेल्या सर्वसाधारण महिलांचं आरक्षण ह्या अनुषंगाने ज्या प्राप्त सूचना होत्या, गाईडलाईन्स होत्या, त्या अनुषंगाने महानगरपालिकेने सोडत जे आपले आहे तर ते नियमानुसार या ठिकाणी पार पडलेले आहे. तिचा कार्यक्रम डिक्लेअर झाला होता. ह्या अनुषंगाने जी प्रोसेस केलेली आहे तर ह्याच्याबद्दलचं सतरा नोव्हेंबरला आपण हे जे प्रारूप आहे हे नागरिकांच्या माहितीसाठी आपण डिक्लेअर करतो आहोत. या प्रारूपावरती सतरा नोव्हेंबरपासून चोवीस नोव्हेंबरपर्यंत नागरिक त्यावरती हरकती किंवा सूचना त्याच्या प्रोसेसबद्दल कुठले असेल तर ते दाखल करू शकतात आणि मग त्यावरती नियमानुसार त्यावरती निर्णय घेऊन अंतिमरित्या त्याचं प्रसिद्धीकरण केलं जाईल. महानगरपालिकेचा संपूर्ण आपला जो निवडणूक विषयी जे काही प्रो प्रोसेस असते ते आम्ही वेळोवेळी पब्लिश पण करतो. महानगरपालिकेचे उपायुक्त आमचे आहेत, त्याच्याकडे देखील कुठलाही व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन ते व्हेरीफाय करू शकतो. त्या व्यतिरिक्त जी आपली प्रोसेस होते ती देखील आपण आपल्या फेसबुक लाईव्हवरती हे करतो आणि सोशल मीडियाचा वापर पण करतो. आपल्या वेबसाईटवरती पण सगळ्या गोष्टींचं प्रकटीकरण या ठिकाणी केलेलं असतं. माननीय राज्य निवडणूक आयोगाने जे डायरेक्शन्स दिलेले आहेत, जे लिखित स्वरूपामध्ये आदेश आहेत, त्या अनुषंगाने अत्यंत पारदर्शक प्रमाणपणे या ठिकाणी सर्व प्रोसेस आपण पार पाडणार आहोत. याच्या बाबतीमध्ये कुठल्या सूचना असतील किंवा कुठल्या बाबतीमध्ये हरकती असेल त्या बाबतीमध्ये कुठलाही उमेदवार किंवा जो इच्छुक असेल उमेदवार कोणी असतील ते देखील कधीही महानगरपालिकेशी संपर्क साधू शकतात.
धन्यवाद sir.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.